काल रात्री आलेल्या वादळाने शेतात बरीच हानी झाली होती. काही लहान रोप वाकून पडली होती. आजोबा नातवासोबत काय काय नुकसान झालंय ते पाहायला शेतात आले होते. नातू शेतातील नुकसान पाहून खूप नाराज झाला.
आजोबा, हे वादळ किती वाईट आहे. याने सगळी रोपं खराब केली.
आजोबा एक वाकलेला रोप सरळ करत करत नातवाला म्हणाले,
बाळा, वादळ फक्त झाडं कमकुवत आहेत की नाही हे तपासण्यासाठी येतं. मी तुला एक गोष्ट सांगतो, उंच बांबू आणि गर्विष्ठ झाडाची. जंगलात एक उंच आणि गर्विष्ठ झाड होते. ते झाड नेहमीच बांबूला टोमणे मारायचे, मी तुझ्यापेक्षा उंच आणि मजबूत आहे, तू माझ्यासमोर झुकतोस. बांबू त्या गर्विष्ठ झाडाला काहीच बोलला नाही, तो फक्त हसला.
मग पुढे काय झालं आजोबा?
पुढे काय झालं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा नक्कीच पडला असेल ना? उत्तर जाणून घ्यायचं आहे का? तर मग संपूर्ण गोष्ट पाहण्यासाठी आजोबांच्या गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा आणि इंस्टाग्रामवर फॉलो व यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या गोष्टी, तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.